पलतं का नाही ते साप गेलेला.
कुठं?
तिथं.
गाईज, आम्ही चाललोय आमच्या परसात भाजी आणायला. तर गाईज, बघू शकता तुम्ही, छोटूसा कारला आलाय. घेवड्याच्या शेंगा मी तुम्हाला दाखवते आता आम्ही बिरड्याची भाजी कशी बनवतो ते. काय देऊ बाबाला तापायला? तर हाय गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता वाजले संध्याकाळचे 5:15. मस्त सनसेट होत आलाय आणि मी घेते माझा चहा, तुम्ही बघू शकता. तर गाईज, आम्ही चाललोय आमच्या परसात भाजी आणायला. तुम्हाला दाखवते आमचा परस. या आहेत आमच्या आत्या. तुम्ही खूप वेळा माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल त्यांना. सहज आले का?
हा बाबा.
आलीच मी बाला. तर गाईज, हा आहे आमचा परस. बघू शकता तुम्ही, छोटूसा कारला आलाय. इकडे आम्ही रताळी लावलेली. तुम्ही माझ्या प्रिव्हियस ब्लॉगमध्ये बघितलं असेल. इकडे आम्ही रताळी लावलेली, डेटी, त्याच्यानंतर आंबा हळद आणि अजून पावसाळी आम्ही भेंडी वगैरे लावलेली इथे. थांब रे वाला, काय करतेस? आणि इथे घेवडा काय थांब.
तर गाईज बघा, कारलं आहे, ज्याला की कापू.
नको कापूस आता लकी नको.
टेलिपोर्ट करू.
ये चल. घे असं.
हा, तर मीच करतो ना काम.
बघू आता इथं कुठे छोटा आहे रे. ये इकडं, इकडे ये.
तू घ्यायचं काम कर.
घेवड्याच्या शेंगा. इकडे. छोटा आहेत रे अजून, आई बोलते.
गाईस, तर तुम्ही तिथं बघू शकता आमची केली.
काय?
केली.
कुठे केली आहे?
आ, तू आणली आहे जरा.
केली तोडून टाकली.
बघे.
फक्त हेच राहिले.
केलं.
अशी व्हिडिओ घ्यायची तुलाच ठेवण. मी जास्त फेमस झाली ना, माझ्याकडे खूप जास्त पैसे आले ना.
गाईस, तर तुम्ही इथं बघू शकता.
तुलाच ठेवल मला मी शूट करायला. मला शूट करायला.
इथं पण आलेत जराशे. आणि हे बघा टोनी, याचं नाव आहे आमचं टोनी.
खूप आहे बाला. आज जेवढं पाहिजे तेवढंच.
तू पलतं का नाही ते साप गेलेला.
कुठं?
तिथं.
पागल.
कुठं? तिथं. पागल.
पटकन मटकन नाही करत. घाबरवत तर तुम्हाला.
हे थांब जरा, ऐ मग ठेवून दे. गाईस, तरी तो बघू शकतो आमची बनाना. अरे, खराब झाला. हे नाही. हा, ही जेव्हा मोठी होतील तेव्हा तुम्हाला खाता येईल चिडू. ओके. तर बघू शकता, यो टॉपवाला आहे, तो माझं घर आहे यो, हा.
इकडे मी जेवण बनवायला घेतले आता. तर मी बनवणार आहे बिरड्याची भाजी. तुम्हाला दाखवते आम्ही बिरड्याची भाजी कशी बनवतो ती. कोणताही उपवास असो, सोमवार असो, गुरुवार असो किंवा चतुर्थी वगैरे असो, तर आम्ही बिरड्याची भाजी नक्कीच बनवतो. तर मी तुम्हाला दाखवते आता आम्ही बिरड्याची भाजी कशी बनवतो ती. वेट. तर आता मी घेतलं आहे तेल. वेट. इकडे मी टाकलं जिरा तेलात, कढीपत्ता, थोडा हिंग. ओ my God, जास्तच पडला जरा, तुम्ही एवढा टाकू नका. आणि आता मी टाकते कांदा. कांदा आपला आता लाल होत आलाय. काय काय?
अंजनी पुतली.
अंजनी पुत्र पवन सुत नामा. हनुमान चालीसा वाचतोय तू?
हा.
किती गुडगल आहे माझे बच्चा. हनुमान चालीसा बोलून दाखव बच्चा आपल्या गाईज ना, कशी बोलतेस तू?
मम्मा, बोलून दाखवतो पहिले.
पुस्तक असं फेकायचं असतं का बच्चा? बापाचा आहे ना. किती वेळा फ्रीज उघडतं सांग तू. हा केक नाही, शी झालाय. दे इकडं दे. तो केक शी झालाय, शी झालाय केक. नको नको नको, केक शी झालाय. नको नको, दुपारी पण केक खाले तो केक शी झालाय. तर गाईज, कांदा मस्त करपलाय. आता मी टाकते अद्रक आणि लसूण. तर आता मी टाकते अर्धा चमचा हळद, त्याच्यानंतर 2 चमचे आपला आगरी मसाला. आणि हा गाईज, मी बिड्यात नेहमी जिरा पावडर टाकते, चांगली लागते जिरा पावडर थोडीशी, मला आवडते. तर आता मी टाकला बेडा थोडासा मसाल्यात आणि आता यात मी टाकते आपल्या घेवड्याची शेंगा. तर यात मी थोडंसं पाणी टाकते, वर झाकणावर पाणी ठेवते. तर गाईज, आता भाजी बहुतेक शिजत आले, तर मी टाकते वाटण आणि मीठ. आणि आता आपली भाजी पूर्ण शिजून तयार झाली, सो मी टाकते कोथिंबीर वरून. तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला ब्लॉग आवडला असल्यास ब्लॉग लाईक करा, ब्लॉग शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.